नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर अन्न व नागरिक पुरवठा विभागाअंतर्गत पुरवठा निरीक्षक या पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना अभ्यासाची परिकल्पना यावी किंवा कशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यात येतात किंवा संभाव्य प्रश्न आपण सोडवत आहोत. ही जी प्रश्नपत्रिका आहे ती तिसऱ्या क्रमांकाची आहे. या अगोदरच्या दोन प्रश्नपत्रिका आणि प्रिव्हियस इयरचा क्वेश्चन पेपर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पाहिला नसेल पाहून घ्या, तो आपल्या यूट्यूब चॅनलला प्लेलिस्टला अवेलेबल आहे. तर आजच्या सिरीजचा पहिला प्रश्न पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि मागचे जे दोन प्रश्नपत्रिका ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पाहिली नसेल पाहून घ्या. ज्यांनी पाहिली असेल, कोणत्या प्रश्नाबाबत डाऊट असेल तर अवश्य व्हिडिओ सुरू करण्या अगोदर कमेंटद्वारे कळू शकता. तर पाहूयात पहिला सेशनचा पहिला प्रश्न आणि आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. तर लक्षात असू द्या, पहा, सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्या अंतर्गत असलेली जी अंत्योदय योजना आहे, ज्याच्या आपण राशन आता चालू आहे सध्याला करंटमध्ये, ती केव्हा सुरू करण्यात आली किंवा त्याची सुरुवात कधीपासून झाली? तर डिसेंबर 2000मध्ये या अंत्योदय योजनेची सुरुवात झालेली आहे. आणि लक्षात असू द्या, हा पुरवठा निरीक्षक जो आहे तो अन्न आणि अन्न पुरवठा विभागाअंतर्गत काम करत असतो, त्यामुळे यावर तुम्ही जास्त फोकस करा. जे राशन व्यवस्था आहे, जे तुम्हाला कोटा दिलं जातं, त्यावर तुम्ही जास्तीत जास्त प्रश्नांची तयारी करा. आणि अशाच पद्धतीचे प्रश्न मी तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे येत्या काही दिवसामध्ये. परीक्षेच्या अगोदर 1000 प्रश्न तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याची प्राईस फक्त 50 रुपये आहे, त्याच्यावर काम चालू आहे, जे की तुमच्या विभागाशी निगडीत असणार आहे. फक्त याच नाही, जेवढे काही आजचा 75,000 मेगा भरती चालू आहे सर्वांसाठी उपयुक्त पडतील असे महत्त्वाचे महत्त्वाचे टॉप 100 GK sorry 1000 GKचे प्रश्न आपण काढत आहोत. तर लक्षात असू द्या. पुढे पहा, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक विभागाचे जे मंत्री असतात, मंत्री कोण आहेत हे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं, कमेंट करा. तर हे जे मंत्री असतात ते कोणत्या परिषदेचे अध्यक्ष असतात? तर मित्रांनो, राज्य ग्राहक संरक्षण परिषद जी असते त्याचे हे जे अध्यक्ष आहेत ते त्यांना पदसिद्ध अध्यक्ष म्हणा, तर ते अध्यक्ष त्यांना असतात, म्हणजे पदभार स्वीकारावं लागतं. त्यानंतर राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2013 नुसार किती वर्षापर्यंतची मुले पोषक आहाराकरिता पात्र आहेत? तर लक्षात असू द्या, या ठिकाणी 14 वर्षाची जी मुले आहेत ती पोषक आहाराकरिता पात्र आहेत किंवा पात्र असतात असं त्यांनी कायद्यानुसार ठरवून दिलेलं आहे. आणि लक्षात असू द्या, राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2013 याची तुम्ही थोडीफार आकलनी उजळणी करून घ्या, यावर 2 ते 3 वेळा प्रश्न या ठिकाणी पडलेलं होतं.
चौथा प्रश्न, भारतात अन्नधान्य उत्पादनात प्रथम क्रमांकावर असलेलं राज्य कोणतं आहे? तर मित्रांनो, भारतामध्ये अन्नधान्य उत्पादनामध्ये सर्वप्रथम कोणतं राज्य आहे किंवा कोणत्या राज्याचा नंबर लागतो? तर उत्तर प्रदेशमध्ये सर्वात जास्त अन्नधान्य उत्पादन केलं जातं. अन्नाचा पुरवठा आपल्या भारतामध्ये त्या राज्याद्वारे केलं जातं. पाचवा प्रश्न, एक होता कारवर, कारवर आहे ते, तर या पुस्तकाचं लेखक कोण आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते तुम्हाला कमेंट करायचं आहे, कारण का हा जो प्रश्न आहे ते मागच्या झेडपीला त्यासोबत हा अन्न व पुरवठा विभागाचे जे पेपर झालेले आहेत त्याला विचारण्यात आलेला होता. त्यानंतर भारतात प्लासी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर भारतामध्ये प्लासी हे जे ठिकाण आहे ते कोणत्या ठिकाणी आहे? तर लक्षात असू द्या, हे प्लासी जे ठिकाण आहे, तर पहा हे जे प्लासी आहे ते आत्ता सध्याला हरियाणा या राज्यामध्ये स्थित आहे. त्या ठिकाणी प्लासीचं जे युद्ध झालं होतं त्यावर सुद्धा प्रश्न लक्षात असू द्या. त्यानंतर लोकमान्य टिळक यांनी गीतेवर भाष्य करणारा कोणता ग्रंथ लिहिला? नॉर्मल प्रश्न आहे. गीता रहस्य नावाचा त्यांनी गीतेवर भाष्य करणारा ग्रंथ लिहिलेला आहे. ज्ञानेश्वरी आणि भावार्थ दीपिका, लक्षात असू द्या, ज्ञानेश्वरी आणि भावार्थ दीपिका जो आहे तो एकच ग्रंथ आहे बरं, जे की ज्ञानेश्वर यांनी लिहिलेला आहे. ओशियन हे यांचंच आहे लोकमान्य टिळकांचं, तर गीताही कोणाचं आहे हे तुम्हाला कमेंट करायचं आहे. त्यासोबत यांनी जे आहे लोकमान्य टिळक केसरी व मराठाचे ते संपादक होते. असंतोषाची त्यांना जनक म्हणून पदवी या ठिकाणी त्यांना दिली गेली किंवा त्यांच्यावर एक टीका करण्यात आलेली होती. तर महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु कोण आहेत? तर महात्मा गांधी यांचे जे राजकीय गुरु आहेत ते गोपाळ कृष्ण गोखले हे जे आहेत ते आहेत. लक्षात असू द्या, महात्मा गांधी यांची एक सोपी ट्रिक GK म्हणून जरी लक्षात ठेवला तरी तुम्हाला सोपं जाईल. गोपाळ गणेश आगरकर आणि लोकमान्य टिळक यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटी स्थापना केलेली होती. महादेव गोविंद रानडे, मोतीलाल नेहरू यांच्याबाबत तुम्ही माहिती जास्तीत जास्त कलेक्ट करा. जेवढे आपले समाजसुधारक आहेत महाराष्ट्रातील त्यांच्यावर जास्तीत जास्त तुम्ही फोकस करा. त्यानंतर वंदे मातरम हे मूकपत्र कोणी सुरू केलं? लक्षात असू द्या, मूकपत्र हे जे आहे ते अरविंद घोष यांनी सुरू केलं. हे जे गीत आहे ते कोणी सुरू केलं? बंकिमचंद्र चटर्जी. आणि रवींद्रनाथ टागोर यांनी काय लिहिलं? जनगणमन जे आपलं राष्ट्रगीत आहे. तर लक्षात असू द्या, याबाबत कन्फ्युजन होऊ नका. आणि हे जनगण कोणत्या भाषेत आहे? बंगाली भाषेमध्ये आहे. तर पुढे पहा, या ठिकाणी महाराष्ट्रात सेवा सदनची स्थापना कोणी केली? तर महाराष्ट्रामध्ये सेवा सदनची स्थापना जी आहे ती रमाबाई रानडे यांनी केलेली आहे. आणि यांनी हे कोण आहेत? तर महादेव गोविंद रानडेच्या या पत्नी आहेत. तर लक्षात असू दे. त्यानंतर पंडिता रमाबाई यांच्याबाबत आपण पाहिलं होतं, मुक्ती सदनची स्थापना त्यांनी या ठिकाणी केलेली होती.
पुढे पहा, महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? तर महाराष्ट्रात एकूण 6 प्रशासकीय विभाग आहेत. सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता आहे? तर छत्रपती संभाजीनगर. तर लक्षात असू द्या, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर हा सर्वात मोठा विभाग आहे. त्यानंतर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात पहिला मेगा फूड पार्क उभारण्यात आलेला आहे? तर महाराष्ट्रात पहिला मेगा फूड पार्क जो आहे तो सातारा या जिल्ह्यामध्ये उभारण्यात आलेला आहे किंवा या ठिकाणी आहे. त्यानंतर आता सध्याला तुम्हाला 2024मध्ये इलेक्शन वगैरे म्हणजे मतदान चालू होणार आहे. तर मतदाराची नोंदणी करणे ही संविधानात्मक जबाबदारी कोणाची असते किंवा निवडणूक आयोगाची ही जबाबदारी असते. आता निवडणूक आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत, जेवढं निवडणूक संदर्भात जेवढं तुमची माहिती कलेक्ट करसाल तेवढं तुमच्यासाठी हितकार आहे, कारण का सध्याला निवडणूक आहेत आणि त्यांच्यावर 100% प्रश्न पडणारच आहेत. त्यानंतर भारत आणि पाकिस्तान लक्षात असू द्या, हे जे आहे भारत आणि पाकिस्तान यांची जी रेषा आहे किंवा देशांची सीमा आहे ती कोणत्या सीमेद्वारे म्हणजे दूर झाली किंवा त्या सीमेला नाव काय आहे असं खूपदा प्रश्न पडतं. तर लक्षात असू द्या, रेडक्लिफ नावाची सीमा जी आहे ती भारत पाकिस्तानची आहे. मॅकमोहन नावाची जी रेषा आहे ती चीन या देशासोबत आपली जी आहे. आणि सर्वात जास्त कोणत्या सीमेला लागून आहे हेही सुद्धा तुम्हाला कमेंट करायचं आहे. त्यानंतर शरीरामध्ये कशाच्या कमतरतेमुळे रक्तक्षय नावाचा रोग होतो? तर लक्षात असू द्या, लोहाची जर तुमच्याकडे कमतरता असेल तर तुमच्यामध्ये रक्तक्षय नावाचा हा रोग होत असतो. आणि इन्सुलिन जर तुमच्या प्रमाणात नसेल तर तुम्हाला काय होतं, शुगर, ज्याला आपण शुगर जे आहे हे आपण म्हणत असतो, याचं जर प्रमाण वगैरे खाली जास्त जर झालं तर तुम्हाला शुगर होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. तर अशा पद्धतीचे हे जे आहे ते आपण प्रश्न पाहिलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि याची PDF वगैरे हवी असेल हे तुम्हाला 1000 प्रश्नामध्ये सुद्धा मिळून जाणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना बाय वगैरे करायचे आहे त्यांनी अगोदरपासून एक पूर्वसूचना आपण प्रोव्हाइड केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया तशाच नवीन सिरीजसोबत. पाहत आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.